संजयकाकांकडून जिल्ह्यात फसवाफसवीचं राजकारण, विशालदादा पाटील. मिरज पूर्व भागात प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद. जनतेला फसवण्याचं काम संजय काका पाटील यांनी केलंय. अजितराव घोरपडे यांनाही तीनदा फसवलंय. त्यांनी यंदा धाडस केलं. लोकांना फसवणं, दमदाटी करणं ही खासदाराला शोभणारी लक्षणे नाहीत, पण दुर्दैवाने त्याबाबत काहीही न वाटणारा खासदार निवडून दिला आहे. संजय काकांकडून चोवीस तास फसवाफसवीचं राजकारण सुरू आहे, अशी टीका अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांनी केली. मिरज पूर्व भागातील सोनी पाटगाव, करोली, भोसे, कळंबी, टाकळी, बोलवाड या परिसरातील विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ बैठका झाल्या. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे यांच्यासह कवठे महांकाळ तालुक्यातील सरपंच, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. विशाल पाटील म्हणाले की महाआघाडीचे चंद्रहार पाटील हे भाजपचे डमी उमेदवार आहेत. ते भाजपमध्ये जाणार होते, पण त्यांना दुसऱ्या पक्षात पाठवण्यात आले. मी माघार घेतली असती तर चंद्रहार पाटीलही अर्ज मागे घेऊन निवडणूक बिनविरोध करण्याचा डाव होता. त्या बदल्यात भाजपने चंद्रहार पाटील यांना आमदार करण्याचा शब्द दिला होता. अजितराव घोरपडे, विलासराव जगताप यांच्यासह अनेकांनी आधार देत दूरध्वनी करून निवडणूक लढवण्याची सूचना केली. माझ्या विरोधात वेगवेगळे अपक्ष उभे केले. बॅलेट पेपरवर नाव खाली जाईल, चिन्ह चांगले मिळू नये यासाठी प्रयत्न झाले, पण जनतेनंच निवडणूक हाती घेतल्याने खासदार संजय काकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.